दानवे यांनी केल्या. परंतु मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, आमच्या मित्र पक्षाला सांगू इच्छितो, जर या गटामध्ये एमआयएम सारखा जातीवादी पक्षाचा प्रतिनिधी असेल तर आम्हाला शिवसेनेला गटातून बाहेर पडण्याची परवानगी द्या, आम्ही तुम्हाला बाहेरून पाठिंबा देऊ, परंतु ह्या जातीवादी एमआयएम सोबत आम्ही गटामध्ये राहू शकत नाही.
मात्र गट तयार करत असताना हे अगोदर तुम्हाला सांगितलं गेलं नव्हतं का? आणि ज्यावेळेस गट हा रजिस्टर करत असताना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्र दिलं गेलं होतं, त्याच्यावरती तुमच्या नगर सेवकांच्या सह्या आहेत.
मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो हे सभेचा वृत्तांत. या ठिकाणी नगरसेवकाची नावं आहेत आणि त्यांच्या सह्या आहेत, परंतु या ठिकाणी नगरसेवकांच्या पुढे त्याच्या पक्षाचा उल्लेख केला नसल्यामुळं आमच्या त्या लोकांच्या आमच्या नगरसेवकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब त्यावेळेला आली नाही. परंतु आता ही बाब आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही शिवसेना म्हणून या ठिकाणी एमआयएम सारख्या जातीवादी पक्षासोबत या गटामध्ये एकत्रित काम करू शकत नाही. त्यामुळे आम्ही परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, गटनेत्यांना सांगू इच्छितो की एमआयएमच्या त्या जातीवादी उमेदवाराला गटाच्या बाहेर करा किंवा आम्हाला शिवसेनेला गटातून बाहेर पडण्याची परवानगी द्या, आम्ही तुम्हाला बाहेरून पाठिंबा देऊ.
तशा पद्धतीचं काही निवेदन दिलेलं आहे का तुम्ही? आणि राष्ट्रवादी हा मोठा पक्ष आहे परळीमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही तशा पद्धतीचं काही कायदेशीर जी प्रक्रिया आहे ती पूर्ण केली का? कारण आता जिल्हाधिकाऱ्याकडे गट नोंद झालेला आहे.
हा, या ठिकाणी आम्ही पक्ष पातळीवरून आम्हाला ज्या सूचना आल्यात त्या पद्धतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची सोमवारी भेट घेणार आहोत. त्या ठिकाणी आमचं जे काय म्हणणं आहे ॲफिडेविट करून ते आम्ही दोन्ही नगरसेवकांच्या सहीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करून आम्हाला गटातून बाहेर पडण्याची परवानगी आम्ही मागणार आहोत, जर एमआयएमला त्यांनी गटातून बाहेर काढलं नाही तर.
तुमच्या बोलण्यातून असं येतंय की ही बाब लक्षात आली नाही, त्यामुळे ही चूक झाली. परंतु दुसरीकडे अंबादास दानवे यांनी मात्र टीकेचं लक्ष केलंय शिवसेनेला आणि परळीमध्ये एमआयएमशी थेट युती केल्याचा देखील आरोप केलाय आणि त्यावरून बरंच काही त्यांनी राजकीय आरोप देखील केले.
आता बघा, ह्याच्यामध्ये साधारण समजण्या इतकी गोष्ट आहे की राष्ट्रवादी हा सर्वात मोठा पक्ष आहे परळीमध्ये, 16 नगरसेवक त्यांचे आहेत. त्यानंतर भाजपचा 2 नंबरला आहे, शिवसेनेचे 2 नगरसेवक आहेत. म्हणजे अर्थातच गटनेता हा राष्ट्रवादीचा होणार. एवढी साधी गोष्ट अंबादास दानवे सारख्या विरोधी पक्षनेता राहिलेल्या माणसाला जर कळत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. मला वाटतं त्यांनी डोकं तपासून घ्यावं.
मात्र गटनेता जर बघितला तर भाजपचा गटनेता वेगळा आहे, त्यानंतर तिथं राष्ट्रवादी चा जो गटनेता तयार केला तर त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी होतात झालात, त्यामध्ये अपक्ष देखील काही आहेत. मात्र हे सगळं होत असताना एमआयएम तुमच्यासोबत येणार आहे असं तुम्हाला माहित नव्हतं का? आणि नेमकं अंधारात ठेवलं कोणी?
नक्कीच या ठिकाणी एमआयएमला त्या गटामध्ये घेतलं गेलं याची पूर्वकल्पना आम्हाला शिवसेना म्हणून दिली गेली नव्हती.